दारू न पिणाऱ्यांनाही लिव्हर कॅन्सर? धक्कादायक सत्य बाहेर आलंय. नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी ऐकलंय का लिव्हर कॅन्सर दारू न पिणाऱ्यांनाही होतोय? हो, ही गोष्ट ऐकून धक्का बसेल, पण हे आता फक्त अफवांमध्ये नाही, तर डॉक्टरांनीच दिलेली गंभीर इशारा आहे. आतापर्यंत आपण समजत होतो की लिव्हरचं नुकसान म्हणजे दारू पिणाऱ्यांचा प्रॉब्लेम, पण आता परिस्थिती बदलली आहे, कारण लिव्हर कॅन्सरचं मोठं कारण बनतंय non alcoholic fatty liver disease, म्हणजेच NAFLD. 1990पासून लिव्हर कॅन्सरच्या रुग्णांची संख्या दुपटीने वाढली आहे आणि धक्कादायक बाब म्हणजे 16% रुग्णांना आजाराचं मूळ कारणच समजलेलं नाही. भारतात जवळपास 12 कोटी लोक NAFLDने ग्रासले गेले आहेत. कसं घडतं हे? साधी गोष्ट आहे. निष्क्रिय जीवनशैली, जंक फूड, सततचा ताण, लठ्ठपणा आणि डायबिटीस हे सगळं तुमच्या लिव्हरला हळूहळू खराब करतंय. सुरुवातीला काहीच लक्षणं नाहीत, पण जेव्हा लक्षात येतं तेव्हा वेळ निघून गेलेली असते. म्हणूनच सावध व्हा आणि ही पाच गोष्टी लक्षात ठेवा. लिव्हरचं नियमित तपासणं, दररोज थोडा व्यायाम, चांगलं आणि नैसर्गिक अन्न, वजन आणि शुगरचं नियंत्रण आणि पुरेशी झोप. दारू पित नाही म्हणून सगळं सुरक्षित आहे असं समजणं धोक्याचं ठरू शकतं. आपली जीवनशैलीच आजारांची सुरुवात असते. हे फक्त तुमच्यासाठी नाही, तर तुमच्या प्रियजनांसाठीही महत्त्वाचं आहे. म्हणून हा व्हिडिओ शेअर करा आणि आरोग्याविषयी जागरूक राहा. आणि हो, अशाच माहितीपूर्ण बातम्यांसाठी Majhi Marathi ला सबस्क्राईब करायला विसरू नका.